ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम ज्ञानाय नमः। सार्थ ज्ञानेश्वरी दिवस सत्तर, अध्याय चौथा, ज्ञानकर्म संन्यास योग। श्री गणेशाय नमः। आजी श्रवणेंद्रिया पाहले, जे येणे गीता निधान देखिले, आता स्वप्नची हे तुकले साचा साचा सरिसे। आधीची विवेकाची गोठी वरी प्रतिपादी श्रीकृष्ण जगजेठी आणि भक्तराजू किरीटी परिसत असे। जैसा पंचमालापू सुगंधू की परिमळू आणि सुस्वादू, तैसा भला जाहला विनोदू कथेचा ये। कैसी आगळीक दैवाची, जे गंगा जोडली अमृताची, हो का जपतपे श्रोतयांची फळा आली। आता इंद्रियजात आघवे, तीही श्रवणाचे घर रिघावे, मग संवाद सुख भोगावे गीताख्य हे। हा अतिसो अतिप्रसंगे सांडुनी कथाची ते सांगे, जे जे कृष्णार्जुन दोघे बोलत बोलत होते। ते वेळी संजयो राया ते म्हणे, अर्जुनु अधिष्ठ अधिष्ठिला दैवगुणे, जे अतिप्रीती श्री नारायणे बोलतू असे। आज श्रवणेंद्रियांची पहाट झाली वा त्यांचा भाग्योदय झाला, कारण गीतारूपी ठेवा आज त्या त्यांनी आज पाहिला. एखादे स्वप्नच साकार व्हावे तसे आज घडले आहे. आधीच विवेकाची वा आत्मज्ञानाची गोठी म्हणजे गोष्ट आणि त्यात प्रतिपादन करणारा जगश्रेष्ठ श्रीकृष्ण व ऐकणारा भक्तराज किरीटी वा अर्जुन. ज्याप्रमाणे पंचम आलाप व सुगंध किंवा सुवास आणि सुस्वाद यांचे ऐक्य झाले असता जसा आनंदाचा लाभ होईल, तसा ह्या गीतामृत कथेचा कथेचा येथे योग जुळून आला आहे. दैवाची ही आगळीक म्हणजे चेष्टा वा थोरवी काय वर्णावी की ज्याच्यामुळे श्रोत्यांनी केलेले जपतपादी कर्म फळाला येऊन त्यांना ही अमृताची गंगाच प्राप्त झाली आहे. म्हणून सगळ्या इंद्रियांनी आता श्रवणेंद्रियाच्या ठिकाणी आश्रय घ्यावा आणि गीताख्यानामधील श्रीकृष्णार्जुन संवादाचे सुख भोगावे. तेव्हा निवृत्तीनाथ म्हणाले, ज्ञाना, तुझ्या या ज्ञा तुझ्या या प्रस तुझा हा प्रसंगाला सोडून असलेला कथाप्रेमाचा सोहळा आवरता घेऊन आता आम्हाला कृष्ण व अर्जुन हे दोघे काय बोलत होते ती कथा सांग. त्यावेळी संजय रायाला म्हणजे राजाला म्हणाला, दैवी संपत्तीने अधिष्ठित म्हणजे संपन्न असलेल्या अर्जुनाला अतिशय प्रीतीने श्री नारायण म्हणाले.
जेन संगेची पितया वसुदेवासी, जेन संगेची माते देवकीसी, जेन संगेची बंधू बळी बळीभद्रासी, ते गुह्य अर्जुनेशी बोलत। देवी लक्ष्मी एवढी जवळीक, परी तेही न देखे या प्रेमाचे सुख। आजी कृष्ण स्नेहाचे बिक यातेची आथी। सनकादिकांची या आशा वाढिनल्या वाढिनल्या होती या कीर बहु असा, परी त्याही येणे माने यशा येती चिना। या जगदीश्वराचे प्रेम एथ दिसत असे निरुपम, कैसे पार्थे येणे सर्वोत्तम पुण्य केले। हो का जयाची या प्रीती अमूर्त हा आला व्यक्ती, मज एक वंकी याची स्थिती आवडतू असे। एरवी हा योगिया नाडळे वेदार्थासी नाकळे, जेथ ध्यानाचेही डोळे पावतीना। तो हा निज स्वरूप अनादि निष्कंप, परी कवणे माने सकृप जाहला आहे। हा त्रैलोक्य पदा पटाची घडी आकाराची पैलथडी, कैसा याची याची आवडी आवरला असे। अतिशय प्रेमाने म्हणायचे कारण जे गुह्य श्रीकृष्णाने आपला पिता वसुदेव, माता देवकी व भ्राता बळीभद्र यांनाही सांगितले नाही, ते आज अर्जुनाला तो सांगत आहे. देवी लक्ष्मी एवढी सन्निध राहणारी, पण तिलाही ह्या प्रेमसुखाचा अनुभव लाभला नाही. त्या कृष्ण स्नेहाला येथे अर्जुन पात्र झाला आहे. हा मोठा चमत्कारच आहे. सनकादिक अशा स्नेहाला पात्र होण्याची दीर्घकाळ आशा करीत होते, पण त्यांनाही त्यात यश आले नाही. ह्या जगदीश्वराचे निरुपम असे प्रेम येथे दिसत आहे, म्हणजे पार्थाने सर्वोत्तम पुण्यकर्म केले असावे. असे पहा की ज्याच्या प्रीतीकरिता अमूर्त असा हा भगवंत व्यक्त रूपात आला आहे. त्यावरून मला असे वाटते की ह्या दोघांची देहस्थिती जरी भिन्न दिसत असली तरी ते एकवंकी म्हणजे एकरूपच आहेत. एरवी हा ईश्वर योगी जनांना देखील नाडळे म्हणजे सापडत नाही. वेदांना ह्याचे आकलन होत नाही आणि ध्यानाची दृष्टीही त्याच्यापर्यंत पोहोचत नाही. असा हा निजस्वरूप अनादी आणि निष्कंप म्हणजे अचल भगवंत अर्जुनावर मात्र इतका कृपावंत झाला आहे की त्याला सीमाच नाही. या त्रैलोक्यपटाची हा घडी म्हणजे अधिष्ठान आहे आणि आकाराच्या पैलथिडी म्हणजे निराकार आहे. पण अर्जुनाच्या प्रेमभक्तीने तो साकार झाला आहे.
श्री भगवान उवाच. अहम इमम अव्ययम योगम विवस्वते प्रोक्तवान विवस्वान नवे प्राह मनुः इक्ष्वाकवे अब्रवीत. हा अक्षय फल देणारा ज्ञानयोग मी विवस्वत म्हणजे आदित्याला सांगितला, विवस्वानाने मनुला सांगितला आणि मनुने इक्ष्वाकू नावाच्या आपल्या पुत्राला सांगितला. मग देव म्हणे, आगा पंडुसुता, हाची योगू आम्ही विवस्वता कथिला परिते वार्ता बहुता दिवसांची. मग तेणे विवस्वते रवी हे योगस्थिती आघवी निरूपिली बरवी मनुप्रती. मनुने आपण अनुष्ठिली मग मग इक्ष्वाकुवा उपदेशिली ऐसी परंपरा विस्तारिली आद्य हेगा. मग देव म्हणाले, अरे पंडुसुता अर्जुना, ज्याचा उपाय कर्मयोग आहे असा हा ज्ञानयोग आम्ही विवस्वानाला सांगितला, पण ती वार्ता बहुत दिवसांपूर्वीची आहे. त्या विवस्वान रवीने ती आघवी म्हणजे सकळ योगस्थिती वैवस्वत मनुला चांगली निरूपण केली आणि मनुने स्वतः त्याचे अनुष्ठान म्हणजे आचरण करून मग त्याचा उपदेश आपला पुत्र इक्ष्वाकू ह्याला केला. अशी ही आद्य परंपरा विस्तारली आहे व चालत आली आहे. हरिः ओम, हरिः ओम, हरिः ओम. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.